नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, खरड छाटणीची पूर्वतयारी आणि खरड छाटणी केल्यानंतर पहिल्या पंधरा दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे. नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, खरड छाटणीची पूर्वतयारी आणि छाटणीनंतर पहिल्या पंधरा दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला जो द्राक्ष शेतीचा पाया ज्याला आपण म्हणतो खरड छाटणी, एप्रिल छाटणी, आर्लीच्या ज्या छाटण्या आहेत म्हणजे ज्या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला छाटण्या सुरू होतात, ऑगस्टमध्ये सुरू होतात, गोडीवारच्या छाटण्या ते शेतकरी फेब्रुवारीच्या मध्यावधीमध्ये छाटण्या सुरू करतात. खरड छाटण्या हळूहळू पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये बऱ्यापैकी पन्नास साठ टक्के खरड छाटण्या होतील मार्चच्या पंधरा तारखेपर्यंत. मग अशा शेतकऱ्यांसाठी काय मार्गदर्शन केलं पाहिजे जेणेकरून डॉक्टर किसानची दोन हजार चोवीस ची नवी आशा नवी दिशामध्ये द्राक्ष शेतीतील उत्पादन खर्च कमी करत असताना चांगलं एक्सपोर्टचं काम कसं होईल, त्यासाठी लागणारा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल आणि त्या अनुषंगाने खरड छाटणीचं पूर्वनियोजन काय केलं पाहिजे जेणेकरून गेल्या दोन तीन वर्षात शेणखत जर आपण घातलेलं नसेल तर शेणखत नक्की त्या ठिकाणी तीन वर्षापूर्वी जर घातलेला असेल तर या वर्षी शेणखत टाकायचं. गेल्या वर्षी त्याच्या पाठीमागच्या वर्षी शेणखताचा वापर केला असेल त्या शेतकऱ्यांनी शेणखत न वापरता खरड छाटणी करून घ्यायची. आता पूर्वनियोजन म्हणजे काय, ज्यावेळेस तुमचा माल त्या ठिकाणी हार्वेस्टिंग होतो, आपला एकरी जर शंभर क्विंटल, एकशे वीस क्विंटल, एकशे तीस, एकशे चाळीस क्विंटल जर दीडशे क्विंटल पर्यंत माल गेला तर एक साधारणतः पंधरा दिवस विश्रांती त्या ठिकाणी द्यायची. माल खाली झाल्यानंतर विश्रांती पंधरा दिवस द्यायची. आता विश्रांती म्हणजे काय, माल खाली झाला, तुमच्याकडे पाट पाण्याची व्यवस्था असेल, व्यवस्थितरित्या थर्ड इरिगेशन त्या ठिकाणी करून घ्या. पंधरा सोळा अठरा वीस दिवसानंतर खरड छाटणी कराल. त्यावेळेस आपण जर या ठिकाणी बघितलं की पहिल्या डोळ्यावर या ठिकाणी कटिंग केलेली तुम्हाला दिसते. हा पहिला डोळा या ठिकाणी कालच कटिंग केलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. पाणी देखील तुम्हाला ओला डोळा दिसत असेल. पहिल्या डोळ्यावर कटिंग करून घेतली. खाली तुम्ही काड्या बघितल्या, काड्या टाकल्या. आता ह्या काड्या काय करायच्या, सरळ मजुरांच्या साहाय्याने बेडवर या ठिकाणी जाऊ द्यायचे. व्यवस्थितरित्या बेडवर गेल्या, बेडवर गेल्या. आता हा बेड दिसतो तुम्हाला, आंतर मशागत तुम्हाला करायची फक्त. हा बेड दिसतो इथून हे सहा इंचाचं अंतर आहे. हा बेड इथपर्यंतच फक्त आंतर मशागत करायची, नीट लक्षात घ्या. इथपर्यंत फक्त तुम्हाला आंतर मशागत करायची, इथून इथपर्यंत दोन्ही बाजूने काड्या व्यवस्थित वरती ठेवून घ्या. आता दुसरी एक, ज्या ठिकाणी तुमचा ओलांडा डेड झालाय अशी काडी ठेवून घ्या. ही काडी इथं बांधून घ्या. ही काडी बांधली, इथं जो डेड ओलांडा आहे इथं तुम्हाला दोन ते तीन काड्या आपल्याला तयार करून घेता येतील. जिथं जिथं डेड ओलांडा असेल तिथं अशा पद्धतीने काड्या ठेवून घ्या.
लक्षात घ्या, काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी खरड छाटणीमध्ये खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, व्यवस्थितरित्या गर्भधारणेचं काम करायचं आहे, सूक्ष्मगड निर्मिती चांगली करायची आहे, टेम्परेचर वाढणार आहे, पाण्याची कमतरता बऱ्याचशा ठिकाणी असणार आहे. अशा वेळेस आपल्याला खरड छाटणीमध्ये खूप चांगलं काम करत असताना गोडीबार छाटणीतील खर्च कमी करून चांगली क्वालिटी, चांगल्या पद्धतीचा एक्सपोर्टचा माल त्या ठिकाणी बनवायचा आहे. मग आता तुम्ही विश्रांती दिली, पाटपाणी देऊन घेतलं, ते पाटपाणी दिलं, वापसा आला, वापसा आला त्याच्यानंतर काय करायचंय, तुम्ही एक फवारणी त्या ठिकाणी देऊन घ्यायची आहे. पानं पूर्ण डल दिसतील, पानं गळायला सुरुवात होईल पुढच्या काही दिवसामध्ये, आर्लीच्या प्लॉटमध्ये होणार नाही या गोष्टी. त्याच्यासाठी एकोणावीस एकोणावीस चारशे ग्रॅम आणि सल्फर दोनशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्या. तर छाटणी करणार आहात दोन तीन दिवस अगोदर एक दोन तीन तास ड्रिपच्या माध्यमातून पाणी देऊन घ्या आणि त्याच्यानंतर छाटणी केली, अशा पद्धतीने खरड छाटणी करून घेतली, एक डोळा ठेवून छाटणी करून घेतली. पहिल्या तीन वर्षाच्या आत जर तुमची बाग असेल तर त्या ठिकाणी पेस्ट हायड्रोजन सायनामाइडचा वापर नक्की करा. एकरी त्या ठिकाणी तुम्ही फवारणीच्या माध्यमातून करणार असाल तर दोनशे लिटर पाण्याला चार ते पाच लिटर हायड्रोजन सायनामाइड, शंभर ते दीडशे मिली बी डबल एस अकरा बावीस, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस, तीनशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस अशी फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की तुमचा जो दरवर्षी येणारा मिलीबगचा प्रॉब्लेम आहे तो कसा सो सोडवता येईल आणि एकसारखी बाग फुटायला ज्या अडचणी येतात, मग व्हेरिएशन होतं, सबकेन एक वेळेस येत नाही, फुटी काढायला मागं पुढं होतात, काडी विरळणी करायला काड्या किती ठेवायच्या हे लक्षात येत नाही. एकसारखी बाग फुटून येण्यासाठी छाटणीनंतर तिसऱ्या दिवशी चार ते पाच तास पाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊन एकरी दहा किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट आणि पाच लिटर फोस्ट्रोक त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि त्यानंतर आंतरमशागत मी सांगितल्याप्रमाणे बेड इथपर्यंत नीट बघून घ्या, पायाने दाखवतो तुम्हाला, हाताने पण दाखवतो. या काड्यावरती ठेवून घेतल्या, ही जमीन आहे, इथं पाणी दिलेलं आहे, हे बघा बेड भुसभुशीत आहे. फक्त इथपर्यंत या ठिकाणी फणाचं एक तास या ठिकाणी त्या बाजूने आणि या बाजूने आंतरमशागत करून घ्या. त्यानंतर साईड काष्टन ज्याला आपण म्हणतो बेड मातीवरती लोटून द्या. आणि पहिलं ऍप्लिकेशन तुम्ही दिलं ड्रिपचं फोरस्ट्रोक आणि दहा किलो कॅल्शियम नायट्रेट, त्याच्यानंतर सहा सात दिवस जाऊ द्या, परत चार पाच तास पाणी द्या. पाचव्या सहाव्या दिवशी खोड ओलांडे व्यवस्थितरित्या एकरी सहाशे आठशे लिटर पाणी घ्या, दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, चारशे ते पाचशे ग्रॅम इन्स्टंट चुना, एक किलो मोरतूद आणि दोनशे ग्रॅम सल्फर व्यवस्थितरित्या फवारणी करून घ्या. नवव्या दहाव्या अकराव्या बाराव्या दिवसापर्यंत खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. मिलीबगचा खोड किडीचा त्रास तुम्हाला होणार नाही. एकरी हजार लिटर पाणी वापरायचं आहे, त्या हजार लिटर पाण्यामध्ये हजार लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, दोनशे लिटरला पाचशे मिली फिनिक्स हायटेकचं मेटाबीट पाचशे मिली, नुवान शंभर ते दीडशे मिली, साधं एक्सपोर्टचं काम नसेल तर दोनशे मिली क्लोरो तुम्ही घेऊ शकतात. एक्सपोर्टचं काम असेल तरी देखील क्लोरो तुम्ही वापरू शकतात, कारण ते डिटेक्शन मी येऊ देणार नाही याची शंभर टक्के हमी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देतो. मेटाबीट मात्र तुम्हाला घ्यावा लागेल दोनशे लिटरला पाचशे मिली. हजार लिटर पाणी वापरायचं म्हणजे अडीच लिटर तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे मेटाबीट फिनिक्स हायटेकचा, आणि एक लिटर पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लागेल क्लोरो किंवा नुवान. ही फवारणी केल्यानंतर चौदाव्या पंधराव्या दिवशी दुपारी ज्यावेळेस बत्तीस चौतीस छत्तीस टेम्परेचर असेल दुपारच्या वेळेमध्ये चौदा पंधरा सोळाव्या दिवशी वरतून हजार लिटर पाणी फवारताना एक ते दीड किलो युरिया, हजार ते बाराशे लिटर पाण्यामध्ये एक ते दीड किलो युरिया, एक ते दीड किलो युरिया फक्त घ्यायचा आहे आणि ती फवारणी दुपारच्या वेळेस दुपारी साडेबारा ते साडेतीनच्या दरम्यान ती फवारणी करून घ्यायची आहे. सोळा सतरा अठरा दिवसाला तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून एकसारख्या फुटी मिळत असताना तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा तीन चार तास पाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं. एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला पाच किलो तेरा चाळीस तेरा, त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, नायट्रोजन आहे आणि पोटॅश देखील आहे. ही मात्रा तुम्हाला पाच किलो देऊन घ्यायची. पाच डोळे बऱ्यापैकी कापूस अवस्था यायला सुरुवात होईल. आर्लीच्या ज्या छाटण्या आहेत एकोणावीस वीस एकवीस दिवसाला, त्यावेळेस मात्र उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून डेंटासू पन्नास ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम ही एक फवारणी तुम्ही करून घ्या. यानंतर बाग फुटून आल्यानंतर विरळणी कशी करायची, काडी संख्या किती ठेवायची आणि एक समान जाडीच्या काड्या, एक समान सूक्ष्मगड निर्मिती कशी करता येईल, त्यासाठी पुढच्या म्हणजे अठ्ठावीस तीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत काय कामकाज केलं पाहिजे. एकसारख्या फुटी मिळवत असताना आपण सुरुवातीला पूर्वनियोजनामध्ये मी तुम्हाला सांगितलं पंधरा वीस दिवस विश्रांती का द्यायची, किती द्यायची, आपला टनेज कसं मिळालेलं, आपल्याला दीडशे दोनशे क्विंटल टनेज मिळालाय तर पंधरा ते वीस दिवस त्या ठिकाणी विश्रांती द्या आणि ती विश्रांती दिल्यानंतर पाट पाणी देऊन घ्या. शेणखताचा वापर जर तीन वर्षापूर्वी केलेला नसेल, म्हणजे तीन वर्षापूर्वी केलेला असेल तरच शेणखत द्या. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी जर शेणखत दिलेला असेल तर शेणखत देऊ नका. सरळ सरळ कुठलाही बेसल डोस न टाकता छाटणीनंतर तिसऱ्या दिवशी एकरी पाच लिटर फोस्ट्रोक दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या. युरिया फवारणी करायची आहे तुम्हाला चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दिवसाच्या दरम्यान, साधारणतः चौदा ते अठरा दिवसाच्या दरम्यान. सध्या तरी पंधरा वीस मार्च पर्यंत एकच फवारणी करायची गरज आहे. ज्यावेळेस वीस मार्च नंतर छाटण्या होतील, खरड छाटण्या, त्या शेतकऱ्यांना विसाव्या अठराव्या विसाव्या बावीसाव्या दिवशी दोन ते तीन फवारण्या करणं गरजेचं राहील. आणि सहा सहा सात सात दिवसाच्या अंतराने पाणी देऊन घ्यायचंय. पहिल्या ऍप्लिकेशन नंतर फक्त पाणी द्या, तिसरं परत पाच सहा दिवसांनी प्लॅटिनम आणि तेरा चाळीस तेरा तुम्हाला द्यायला लावलं. मिलीबगचा संदर्भ असेल, खोडकीड असेल, त्यासाठी तुम्हाला मेटाबीट एकरी हजार लिटर पाणी वापरायचंय. फिनिक्स हायटेकचं मेटाबीट दोनशे लिटरला पाचशे मिली, नुवान दोनशे मिली किंवा क्लोरो दोनशे मिली घेऊन पूर्ण खोड ओलांडे व्यवस्थित स्प्रे हाताने त्या ठिकाणी tractor जरी घेतला, हाताचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करा, tractor ने फवारणी करू नका. हाताला नळी लावून घ्या, व्यवस्थित नोझल लावून ते खोड वलांडे धुवून घ्या, जेणेकरून तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये वारंवार फवारण्या असतील, वेगवेगळ्या ड्रिंचिंग करायची गरज येणार नाही आणि मिलीबग तुमच्याकडे फिरकणार नाही. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. प्रामुख्याने दोन हजार चोवीस ची नवी आशा नवी दिशामध्ये द्राक्ष शेतीमध्ये उत्पादन खर्च जर तुम्हाला कमी करायचा असेल, चांगल्या दर्जाचं उत्पादन घ्यायचं असेल तर खरड छाटणीमध्ये तुम्हाला कोणी सांगत असेल दोनशे किलो पोटॅशची गरज आहे, अजिबात गरज नाही. परंतु एक मुद्दा आजच्या व्हिडिओमधून सांगतो, चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाला पिटिओल अनालिसिस पिटिओल अनालिसिस त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पानदेठ परीक्षण तुम्ही करून घ्या. डॉक्टर किसानचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू आहे. फक्त जे शेतकरी गेल्या तीन चार वर्षापासून जुडले, यावर्षी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जुडले, चोवीस पंचवीस ला जुडणारे शेतकरी आहेत, त्यांच्या बुकिंग अगोदरच आपण घेतल्या जे इच्छुक होते. तरी देखील तुम्हाला एक गोष्ट या आजच्या व्हिडिओमधून परत एकदा सांगतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला विचारलं की सर रजिस्ट्रेशन सुरू आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट रजिस्टर होते, ज्यांनी छाटण्या करतायत किंवा अजून दहा बारा दिवसांनी करणार आहेत, ते प्लॉट रजिस्टर नक्की करून घेऊ शकतात, त्यांना कुठलीही अडचण नाही. नवीन शेतकऱ्यांसाठी परत रजिस्ट्रेशन सुरू करायचं का नाही तो निर्णय अजून स्थगित आहे. ज्या दिवशी वाटेल की खूप डिमांड होते त्या दिवशी एक दिवस, दोन दिवस, चार दिवस ते रजिस्ट्रेशन नक्की सुरू करण्यात येईल. परंतु या वर्षी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा जो सीझन आहे, द्राक्ष शेतीचे जे बाजारभाव स्थिर आहेत किंवा जी आपल्याला अपेक्षा असते तो बाजारभाव मिळत नाही, त्यासाठी आपला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, एक्सपोर्ट क्वालिटीचंच उत्पादन कसं घेता येईल आणि त्यासाठी मिलीबग, भुरी या अडचणी येऊ नये म्हणून खरड छाटणीमध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, ती एक सिरीज घेऊन आजचा हा पहिला व्हिडिओ तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.